नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झटपटीत अशी झणझणीत सुक्या वांग्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथं पाव किलो वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता हे आपण कापायला घेऊया. त्याच्यासाठी मी इथं बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर सर्वात आधी याचे वरचे जे काटे असतात ते काढायचे. बघू शकता मी कशा प्रकारे काढते. तर अशा प्रकारे काढून घ्यायचेत आणि त्याच्यानंतर ना देठ पण काढायचं आहे. तर वांगे काळे काळे पडू नये त्याच्यासाठी आपल्याला साईडला पाणी ठेवायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे वांगे अशा प्रकारे कापून सर्व वांगे पाण्यात टाकलेले आहेत. तर आपले वांगे सर्व कापून झाले आहेत. तर मसाला तयार करण्यासाठी या ठिकाणी मी इथं थोडंसं खोबरं घेतलेलं बारीक करून, त्यानंतर ना अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली. तर हे सर्व मसाला जे आहे ते मिक्सरच्या जारमध्ये टाकूया आणि त्याच्यानंतर ना आपण हे मिक्सरला जाडसर असं वाटण करायचं आहे. तर हे वाटताना मी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे. तर बघू शकता थोडंसं पाणी, एक 2-3 चमचे पाणी ॲड करून जाडसर असं वाटण केलेलं आहे. तर हे साईडला ठेवूया. फोडणीसाठी मी इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सर्वात आधी चांगली कढई गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोठ्या चमच्याने मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी चांगली तडतडली की त्याच्यानंतर जिरे टाकूया. त्यानंतर थोडेसा कढीपत्ता टाकलेला आहे. तर आपले जिरे, मोहरी आणि कढीपत्ता चांगल्या प्रकारे तेलात तळला गेला की त्याच्यानंतर कांदा टाकूया. तर मी इथं मीडियम साईजचा उभा पातळ चिरून कांदा घेतलेला आहे, बघू शकता. तर हा जो कांदा आहे 1-2 मिनटं आपण लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक चिरून टोमॅटो घेतला आहे, एकदम बारीक चिरवायचा आहे टोमॅटो. तर हेही परतून घेऊया. तर या ठिकाणी मी इथं अस्सल सोलापूर गावरान पद्धतीने काळा मसाला केलेला आहे. याचा फुल व्हिडिओ मी तुम्हाला चॅनलवरती माझ्या मिळेल. त्याच्यानंतर ते चवीपुरतं काळं तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, एक्स्ट्राचं काही सामान लागत नाही ह्याला किंवा मसाले आपण ॲड करणार नाही. त्याच्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं आहे ते टाकलेलं आहे. तर हे सर्व 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. ह्या मसाल्याला तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. बघू शकता मसाला जर कच्चा राहिला तर भाजीचा कलर किंवा टेस्ट दोन्हीही लागत नाहीत, त्याच्यामुळे मी परतून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अगदी अर्धा ग्लासपेक्षा पण कमी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे मंद आचेवरती प्लेट झाकून 1-2 मिनटं आपण झाकण ठेवून टाकूया, कारण जेणेकरून आपलं जे कांदा, टोमॅटो आणि मसाला आहे ते एकत्रित शिजला गेलेला आहे. 1-2 मिनिटांनी बघू शकता एकदम मंद आचेवर चांगल्या प्रकारे तर्री आलेली आहे.
तर याच्यामध्ये आपले जे वांगे आहेत शिजलेले ते वांगे टाकूया. या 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 ठिकाणी मी इथं काळा मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला त्याचा फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मिळेल, ते एकदा नक्की बघा. अस्सल सोलापुरी गावरान पद्धतीने चुलीवरती केलेला मसाला आहे. तर वांगे टाकल्यानंतर ना मी या ठिकाणी गरम पाणी टाकलेलं आहे, अर्धा ग्लास. गॅस पूर्ण बारीक करायचं आहे आणि त्याच्यावर प्लेट झाकून एक 5 मिनटं मंद आचेवरती हे वांगे शिजवून घ्यायचे. तर या ठिकाणी 5 मिनटं झालेले आहेत. चेक करूया आपले वांगे शिजलेत का नाही ते. तर बघू शकता आपले जे वांगे आहेत ते शिजले गेलेले आहेत व्यवस्थित. एक दाखवते तुम्हाला, बघू शकता अगदी सहजासहजी तुटत आहेत, म्हणजे वांगे शिजलेले आहेत. तर अशा प्रकारे झणझणीत अशी आपली वांग्याची भाजी तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.